नमस्कार शेतकरी बंधूंनो, आणि आपण आता बघत आहोत हा भेंडीचा प्लॉट. SRT पद्धतीने भेंडी अतिशय चांगली येते. हा एक मी अनुभव घेतलेला आहे आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे भेंडी लागवड करू शकता. याच्यामध्ये पहिलं एक दोडक्याचं पीक होतं. दोडक्याच्या पिकाच्या अगोदर कारल्याचं पीक होतं, कारलं, दोडका आणि तिसऱ्या वेळी या ठिकाणी आपण भेंडीची लागवड, थोडेसे बेड आहेत ते फ्रेश करून घेतले आणि भेंडीची लागवड केलेली आहे. आणि भेंडीचा मूळ जे असते ते सोट मुळं असते, सरळ खाली जाणारं, आणि वेलवर्गीय पिकांची मुळं पसरणारे असतात. त्याच्यामुळं काय झालं की थोडंसं वेगळं पीक असल्यामुळे भेंडी अतिशय चांगल्या प्रकारे आली. आणि हे बघू शकता आपण SRT पद्धतीनं अशा प्रकारे प्लॉट घेतलेला आहे. धन्यवाद.